Sādhu, sādhu, sādhu. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांनासुद्धा माझे त्रिवार वंदन. मागील भागामध्ये आपण बुद्ध, धम्म आणि संघ या तीन गुणाचा अभ्यास करण्याचा ठरवलं होतं. आपला अभ्यास बुद्धाच्या नऊ गुणापर्यंत आणि धम्माच्या पाच गुणाचा अभ्यास आपण केला होता. धम्माचा सहा गुण, सहावा गुण याचा अभ्यास करण्याचा बाकी होता. तर आपण आज धम्माचे जे सहा गुण असतात, त्यापैकी पाच गुण आपण जाणलेले आहे. सहाव्या गुणाचा आज आपण अभ्यास करूया. भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये सहा गुण असतात, ते कोणकोणते असते? त्यामधला सहावा गुण शिल्लक राहिला होता, बाकी होता, तो आपण आज याचा अभ्यास करून जाणून घेऊया. सहावा गुण आहे पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति. भगवान बुद्धाचा जो धम्म आहे तो प्रत्यक्ष इथेच फळ देणारा असून विज्ञ आणि सुज्ञ लोकांनाच समजणार आहे. हा धम्म जाणकार व अनुभवी लोकांकडूनच समजून घेण्यायोग्य आहे. बुद्ध म्हणतात, मी या मार्गाची भावना केली आहे, फळ प्राप्त केले, निरोधाचा म्हणजे दुःख नाशाचा साक्षात्कार केला आहे. कारण जे उपाध्याय असतात, गुरुजन असतात, त्या गुरुने अनुभव केलेल्या मार्गाने गुरुच्या जवळ असणाऱ्या शिष्यांचे दुःख कधीही दूर होत नाही. जवळ असल्याने दुःख दूर होत नाही. तो साक्षात्कार आहे त्या धर्माचा, तो गुरुने केलेला आहे, शिष्याने नाही. त्यामुळे शिष्य गुरुच्या कितीही जवळ असला तरी तो आपले स्वतःचे दुःख दूर करू शकत नाही, जोपर्यंत तो अनुभव करून आत्मसात करत नाही तोपर्यंत त्याचे दुःख दूर होत नाही. गुरुला फळ प्राप्त झाल्यामुळे शिष्य सुखाने राहतो असे होत नाही. गुरुने केलेल्या निर्वाणाचा साक्षात्कार शिष्याला होत नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे म्हटले तर दुसऱ्याच्या डोक्यावर घातलेल्या दागिन्यासारखे ते आपल्याला योग्य दिसत नाही, कारण तो दागिना आपल्या डोक्यावर नाही म्हणून आपल्याला शोभून दिसत नाही. ते दुसऱ्याच्या डोक्यावर आहे, त्यामुळे आपल्याला शोभून दिसेल असं होत नाही. तर ते फक्त स्वतःच्या मनातच पाहता येते. धम्म जो आहे दुसऱ्याच्या मनात पाहता येत नाही, तो स्वतःच्या मनातच पाहता येतो, अनुभव करता येतो. दुसऱ्याने अनुभव केलेला आपल्या कामाचा नसतो, तो आपण जो अनुभव करतो ते महत्त्वाचं असते. म्हणून मूर्खाचा तर हा विषयच नाही. मूर्ख लोकांना तर हा धम्म समजणे कठीणच आहे, समजणेच नाही आहे. विज्ञानी सुज्ञ लोकांनाच, जाणकार लोकांना, अनुभव करण्याची इच्छा करणाऱ्या लोकांनाच हा धम्म समजू शकतो. जेव्हा तो व्यक्ती सुव्याख्यात इत्यादी धर्मगुणांचे अनुस्मरण करीत असतो, भगवान बुद्धांनी सुंदर प्रकारे व्याख्या करून समजवलेल्या धर्माच्या गुणांचा जेव्हा तो अंगीकार करत असतो, आत्मसात करीत असतो, तेव्हा त्यावेळी त्याचे मन लोभाने, जे आसक्तीने विचलित होत नाही. जेव्हा तो स्वतः अनुभव करतो तेव्हा त्याचं मन आसक्तीमध्ये फसत नाही किंवा लोभाने विचलित होत नाही, ना द्वेषाने ना मोहाने विचलित होत. या धम्मगुणाच्या अनुस्मरणाने ज्यांचे विकार शांत झाले आहे अशा धार्मिक धर्मवान व्यक्तीला क्षणात ध्यानांग उत्पन्न होत असतो. जे ध्यान करण्याचं जे अंग आहे ते उत्पन्न होत असते. पण धर्मगुणाचे गांभीर्य किंवा अनेक गुणाच्या अनुस्मरणाप्रती चिंता असल्यामुळे जो व्यक्ती त्या मार्गात आहे, चिंतनात आहे, तो धर्मगुणाचे गांभीर्याने चिंतन मनन करतो, अनेक गुणाचे स्मरण करतो. बुद्धाच्या धम्मामध्ये जे अनंत गुण आहे त्या अनेक गुणाच्या प्रती तो चिंतन मनन करत असतो. तो चिंतन करत असल्यामुळे त्याला लाभ होतो. परंतु जो धम्माची फक्त चिंता करतो त्या व्यक्तीला मात्र, चिंता करणाऱ्या व्यक्तीला अर्पणा समाधी प्राप्त होत नाही. जो चिंतन मनन करतो आणि आत्मसात करतो त्याच व्यक्तीला लवकरात लवकर अर्पणा संबंधी समाधी प्राप्त होत असतो. फक्त उपचार ध्यानच प्राप्त होतो. जो व्यक्ती फक्त चिंता करणारा आहे, चिंतन करणारा आहे, आत्मसात करणारा नाही, त्या व्यक्तीला फक्त उपचार ध्यानच प्राप्त होतो. आणि धर्मगुणांच्या अनुसरणामुळे जे धर्मामध्ये जे गुण आहे त्या गुणाचं अनुस्मरण केल्याने आणि अनुकरण केल्याने त्या चिंतनाला धम्मानुस्मृती असे म्हणतात. ज्याचं धम्मगुणाचं चिंतन मनन करणे, अनुस्मरण करणे, त्याला धम्मानुस्मृती असे म्हणतात. हा धम्माचा ६वा गुण भगवंतानी जो याचा उपदेश केलेला आहे तो आपण याचा अभ्यास करण्याकरिता विशुद्धी मग्गामध्ये भाग दुसरा यामध्ये आपण बघू शकतो, वाचन करू शकतो आणि त्याचा अभ्यास करू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण धम्मगुणाला थोडक्यामध्ये जाणून घेण्याचे, समजून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे. तर आपण हा धम्मगुण जर चिंतन मनन केलं, अनुस्मरण केलं, त्याला धम्मानुस्मृती म्हणतात. धम्मानुस्मृतीने सुद्धा मन कुशल होते. परंतु हा धम्मगुण जर आचरणात आणला, याचं अनुसरण करण्यासाठी प्रयत्न केले तर त्याहीपेक्षा लाभ होतो. आपण समाधीमध्ये पुढे पुढे प्रगती करत असतो. म्हणून समाधी करता करता आपल्याला पुढे प्रगती झाली तर सम्यक समाधी सुद्धा लागू शकतो आणि सम्यक समाधीचा हा लाभ आपल्याला मुक्तीकडे घेऊन जात असतो. म्हणून आपला उद्देश काय असला पाहिजे? सम्यक समाधीचा उद्देश असला पाहिजे. हे सर्व काही पुण्यकर्म, चिंतन, मनन, अनुस्मरण करण्याच्या मागचा हेतू सम्यक समाधी. आणि सम्यक समाधी कशासाठी? तर आपल्याला प्रज्ञा प्राप्त करायची आहे. म्हणून प्रज्ञेसाठी. आणि प्रज्ञा कशासाठी? मुक्तीसाठी, विमुक्तीसाठी. तर या प्रकारे आपल्याला या भगवान बुद्धांनी जो धम्म आपल्याला सुंदर प्रकारे व्याख्यात करून सांगितलेले आहे आणि तो धम्म बुद्धांनी आख्यात केलेला आहे. आख्यात म्हणजे त्या मार्गाने प्रत्यक्ष चाललेले आहे, म्हणून त्याला म्हणतात सुआख्यात. सुंदर प्रकारे त्या मार्गाचं आचरण केलेलं आहे. सुविख्यात, सुंदर प्रकारे व्याख्या करून दिलेला आहे, असा हा धम्म. म्हणून इथे काहीही गुपित ठेवलेलं नाही. आपल्याला हा धम्म या प्रकारे जाणता येतो, अनुभवता येतो, चिंतन मनन करून, आत्मसात करून आपलं मंगल करता येतो. म्हणून आपलं मंगल करणारा व्यक्ती चूप बसणार नाही, गप्प बसणार नाही, तर दुसऱ्यापर्यंत हा धम्म पोहोचावा म्हणून तो प्रयत्न करेल. म्हणून इतरांपर्यंत धम्म पोहोचवून स्वहित आणि परहित साधण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावा आणि या धम्मगुणामुळे तुमचे सर्वांचे मंगल व्हावे ही कामना. हा होता धम्माचा 6वा गुण आज आपण जाणलेला आहे. पुढे आपण पुढच्या भागामध्ये ज्याचा अभ्यास करणार आहोत ते आहे संघाचे 9 गुण. तर आज जे काही आपण धम्मश्रवण करून पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, जे मी धम्मदेशना करून बुद्धवाणी सांगून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्याच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांचे ना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला भाग त्या लोकांना अनुमोदन करतो जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चीवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून, या चार प्रत्ययाने जे जे उपासक उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भय, रोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये रत हो. त्यांना श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू, साधू, साधू. संपूर्ण विश्वातील दृश्य अदृश्य प्राणीमात्राविषयी मंगलमैत्री. आपल्या कुळातील जे कालगत झालेले लोक असेल, आपले ज्ञातिगण, त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो, त्यांना सुगतीचा जन्म लाभो म्हणून या पुण्यामध्ये सहभागी करतो.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca, ato nibbāna sampatti iminā te samijjhatu.
साधू, साधू, साधू. सुखी हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्व प्राणी दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त हो.